नमस्कार मंडळी, बिझनेस माझाच्या एका नवीन एपिसोडमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हा सर्वांना घेऊन आलेलो आहे महाराष्ट्राचं मँचेस्टर शहर इचलकरंजी इथे आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अशा व्यवसायाची माहिती देणार आहे. एकाच मशीनपासून तुम्ही जवळपास शंभर प्रकारचे उद्योग आपल्या घरातून सुरू करू शकता आणि जवळचं जे किराणा शॉप आहे, जवळचे जे दुकान आहे त्या ठिकाणीच तुम्ही हा माल विकून दिवसाला तीन ते चार हजार रुपये कमावू शकता. तर आपल्यासोबत व्यवसायाची माहिती देण्यासाठी आहेत ब्लू स्टार कंपनीचे मालक विकास पाटील साहेब. तर साहेब, मला हे सांगा, आपल्या मराठी लोकांसाठी तुम्ही कुठला व्यवसाय आणला आहे?
नमस्कार मित्र, नमस्कार, मी Vikas Patil, Blue Star Auto Machines या कंपनीतर्फे आज आपल्याला असा एक उद्योग धडधडीचा सांगणार आहे, जे उद्योग करण्यासाठी आमची जी पार्श्वभूमी आहे ती थोडीशी मी तुम्हाला प्रथमतः सांगू इच्छितो. ही कंपनी ज्यावेळी सुरुवात झाली ती एकोणीसशे बहात्तर साली आमच्या वडिलांनी चालू केली, शून्यातून चालू केली. त्यानंतर आम्ही एक पन्नास वर्षाच्या प्रवासात कमीत कमी तीस हजार असे उद्योग उभे केले जे आज चांगल्या पद्धतीने त्यांची क्रमशः प्रगती होत आज एक उच्च शिखरावर पोहोचलेले आहेत. बरेचसे यातले नामांकित आहेत ज्यांची नावं घेणं एक लिस्ट फार मोठी होऊन जाईल. तशा उद्योगाची प्रेरणा घेऊन बरंचसं काम करत असताना एक अनुभवाची जोड घेऊन आम्ही एक नवीन उद्योग तुमच्यासाठी आणत आहोत, जो आज आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून येणार आहे. हा उद्योग करत असताना तुम्ही एक तुमच्या एक अशी निष्ठा बाळगा, तुम्ही अशा जोमाने काम करा जेणेकरून तुम्हाला त्या उद्योगामध्ये चांगली प्रगती होईल आणि आमची साथ तुम्हाला त्यासाठी नेहमीच राहील.
तर मंडळी, व्हिडिओला सुरूपासून शेवटपर्यंत बघा, नक्की कुठला व्यवसाय आहे, तुम्ही आपल्या घरातून कसं काय दिवसाला तीन ते चार हजार रुपये कमावू शकता याची माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरू करूया.
नमस्कार मित्र हो, मी Vikas Patil, Blue Star तर्फे आज तुम्हाला असा एक यंत्र दाखवणार आहे ज्याच्यामध्ये आपण शंभर एक प्रॉडक्ट्स बनवू शकतो, ज्याचे करून जेणेकरून जे गृहउद्योग आहेत त्याला आम्ही प्रेरणा देण्याचा प्रयत्न करतोय. घरी बसल्या बसल्या आपल्या घरच्या लाईटवर ह्या उद्योग चालू करू शकता. शंभर किमान आपण वेगवेगळे उत्पादन यात बनवू शकतो. आजही आपण सगळी नाही जरी पाहिली तरी महत्त्वाचा एक मी प्रॉडक्ट बनवून दाखवणार आहे आणि त्यासाठी जे रॉ मटेरियल लागणार आहे ते इथं आहे. आता सर आपल्याला झूम करून दाखवतच आहेत. जसं की बेकिंग पावडर आहे, अमोनिया आहे, कस्टर्ड पावडर आहे, मैदा, दूध, थोडंसं वनस्पती तूप किंवा रेग्युलर आपलं देशी गाईचं तूप, त्यानंतर साखर, हे आपण सगळं वजन करून घेतलेलं आहे. उदाहरणार्थ अमोनिया पावडर आहे ती पन्नास ग्रॅम आहे, त्यानंतर बेकिंग पावडर आहे, त्यानंतर कस्टर्ड पावडर, हे सगळं आपण वजन करून घेतलंय. आता ह्याची जी प्रक्रिया आहे ह्याच्यापासून आपण जे पुढे बनवणार आहे ते आम्ही आपण तुम्हाला करून दाखवत आहोत. चला आता आपला भरपूर वेळ न घेता आपण आपल्या प्रॉडक्टसाठी लागणारी पहिली प्रक्रिया ज्यामध्ये मळणीचं काम होतं ह्या यंत्रामध्ये मळून घेणार आहोत. आपण आता पूर्ण मैदा यामध्ये एक किलोचा ओतलेला आहे.
त्यानंतर त्यामध्ये आपण साखर जी आहे ती एकदम बारीक दळलेली आहे, त्याला आपण पिट्टी साखरही म्हणतो या कोल्हापूर साईडमध्ये. पिट्टी साखर अर्धा किलो टाकतोय, एक किलो मैद्याला अर्धा किलो पिट्टी साखर टाकलेली आहे. ह्यानंतर आपण हे मिश्रण मशीन थोडा वेळ चालू करून एकसारखं मिक्स करून घेणार आहोत. आता आपण हे सगळे ड्राय प्रॉडक्ट्स एकसारखे मिक्स करून घेतोय, जेणेकरून मिश्रण एकसारखं होईल, ज्या अर्थी आपला जो तयार होणारा प्रॉडक्ट आहे तो एकसारखा असेल, त्याची क्वालिटी जी आहे ती उत्तम येईल. हे सर्व थोडंसं मिक्स केल्यानंतर आपण आता ह्यात पुढला पदार्थ ॲड करणार आहे, जसं की दूध. जे अर्धा लिटर दूध असेल, आता आपण पाहणार आहोत की दुधाची पिशवी आहे ही अर्धा लिटरची, ती कात्रीने एका बाजूने कट करून आपण ते दूध ह्या ड्राय पावडरमध्ये जे आपलं मिश्रण आहे त्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतोय. मिक्स करून घेत असताना मशीनला भांड्याला खाली ब्रेक असतो, तो ब्रेक थोडासा वेळ थोड्या वेळानंतर लूज करायचा आहे, जेणेकरून मळणी थोडीशी फास्ट येईल व जे मळलेली कणिक आहे किंवा जी लिक्विड कणिक आहे ती बाकीच्या पिठाबरोबर मिक्स होऊन सगळी कणिक एकसारखी मळली जाईल. आता आपण हे पाहतच आहात, जसं की एक अर्धा लिटर दूध टाकल्यानंतर मशीन फिरत आहे, थोडंसं साईडचं मटेरियल आहे ते ज त्यामध्ये मिक्स होत कणकेचं प्रमाण वाढत आहे. आता आपण पाहत आहात मळणी एकसारखी होत आलेली आहे, सर्व कणिक म्हणून जवळजवळ तयार होत आलेले आहे. आता आपण पुढील शेवटचा पदार्थ आहे तो ॲड करणार आहोत. हे आहे वनस्पती तूप चारशे एम एल, ते आपण आपल्या ह्या एक किलोच्या कणकेमध्ये ॲड करत आहोत. हा शेवटचा पदार्थ चांगला मिक्स होण्यासाठी आपण एका बाजूने तो सोडत आहोत आणि भांडं जे आहे मळणी मशीनचं त्याचा ब्रेक थोडा ढिला केलेला आहे, जेणेकरून कणिक चांगली मळून आपल्याला पुढल्या प्रक्रियेसाठी तयार होईल. जितकी चांगली कणिक मळली जाईल तितकी चांगले आपला पुढला होणारा प्रोडक्ट होणार आहे, जो आपण आता थोड्या वेळातच पाहणार आहोत. आता आपण पाहणार आहोत या मळलेल्या कणकेपासून आपल्याला पुढील प्रॉडक्ट बनवायसाठी लागणारे गोळे कसे बनवायचे आहेत. आमचे सहकर्मचारी सचिन सर हे कणकेचा गोळा घेऊन त्याला थोडासा मैद्याचा वापर करतायत, जेणेकरून तो हाताला चिकटणार नाही आणि ट्रेमध्ये तो वेगवेगळ्या अंतरावर लावत आहेत, जसं की आपण पाहत आहात. आता आपलं जे मशीन आहे त्याच्यामध्ये अशा प्रकारचे आठ ट्रे आहेत, जे आता आपण वेगवेगळ्या प्रकारे भरून दाखवत आहोत. हा आपण पहिल्या ट्रेवर काम चालू केलेलं आहे. हा पूर्ण ट्रे भरल्यानंतर परत आपण दुसरे ट्रे भरणार. असं पूर्ण ह्या कणकेपासून जे जे लहान गोळे करून आपण आपल्या ह्या मशीन्समध्ये ठेवणार आहोत आणि पुढील प्रक्रिया करणार आहोत. हा आता छानपैकी लावलेला त्यांनी ट्रे आपण पाहत आहात. तर आता आपण गोळे बनवून ठेवलेले आहेत, त्याची पुढील प्रक्रिया करणार आहोत. त्याचा काय प्रोडक्ट नक्की बनणार आहे, तो कसा बनणार आहे ते पाहणार आहोत आपण. हे ते यंत्र आहे ज्याच्यावर आपण पुढील प्रक्रिया करणार आहोत. ह्याच्यामध्ये हे आपण गोळे बनवलेले ट्रे आहेत हे ठेवणार आहोत. तर ह्या मशीनच्या सहारे आपण किमान एक शंभर प्रकारचे प्रॉडक्ट वेगवेगळ्या पद्धतीचे बनवू शकतो. आता हा जे ट्रे आहे, आपण जो फायनल प्रॉडक्ट बनवणार आहे थोड्याच वेळात तुम्ही पाहणार आहे, त्यासाठी आपण असे ट्रे लावून घेत आहोत. कोणीही घरी बसल्या बसल्या ज्याला काही कोणत्याही शिक्षणाच्या पात्रतेची गरज नाही, आपल्या फावल्या वेळामध्ये कुठलाही वेळ आपण असा एक्स्ट्रामध्ये न लावता ह्यामध्ये आपण हे बनवणार आहोत. हे आता आपण हे सगळे ट्रे लावून घेत आहोत, जसे की तुम्ही पाहत आहात. ह्या मशीनला हीटरची सिस्टीम आहे, इलेक्ट्रिकवर चालतं. ह्याला दोन किलोवॅटचे हीटर आहेत, त्या आधारे मशीन गरम होतं. हे याचं हीटर कंट्रोल पॅनल आहे. आपण दरवाजा बंद केल्यानंतर चालू करत आहोत. चालू केल्यानंतर जसे हीटर चालू होतील तसं टेम्परेचर इंडिकेशन येईल. आता सर्वसाधारण हे आपण एकशे पंच्याहत्तर डिग्रीला सेट केलेलं आहे. हे हीटर चालू झालेले आहेत. ह्या आता टेम्परेचर वाढेल, ज्यावेळी ते एकशे पंच्याहत्तर डिग्री येईल. आता आपण जो प्रॉडक्ट बनवणार आहोत त्यासाठी आपल्याला ठराविक काळाची एकशे पंच्याहत्तर डिग्रीची टेम्परेचरची गरज आहे. सर्वसाधारण आता आपण ते पंधरा ते वीस मिनिटं ह्या एकशे पंच्याहत्तर डिग्री टेम्परेचर आल्यानंतर चालू करून ठेवणार आहोत. आता आपण दरवाजा उघडल्यामुळे थोडंसं टेम्परेचर खाली येईल, परत ते टेम्परेचर हीटर चालू झाल्यामुळे टेम्परेचर वाढत जाईल. हा फॅन आहे, हा चालू बंद करण्यासाठी. फॅन चालू केल्यानंतर आज जी गरम हवा आहे ती आतल्यात सर्क्युलेट होऊन आपला जो प्रॉडक्ट आहे तो चांगल्या पद्धतीने तयार होणार आहे, बेक होणार आहे. ही इन्स्पेक्शन ग्लास आहे ज्याच्या आधारे आपण आत जे काही प्रॉडक्ट ठेवू. आता आपण एक वेगळ्या प्रकारचे गोळे करून एक बेकरीचाच प्रॉडक्ट बनवत आहोत, तसे बेकरीचे इतर सर्व प्रॉडक्ट आपण बनवू शकतो. वेगवेगळे पदार्थ, काही भाजक्या शेवया असतात, इतर सगळे प्रॉडक्ट आहेत, सुपारी भाजणे, हे सगळं आपण ह्या ओव्हनच्या आधारे करू शकतो. हे टेम्परेचर आपण सेट करू शकतो. टेम्परेचर सर्वसाधारण दोनशे डिग्रीपर्यंत आपण सेट करू शकतो. आता एकशे पंच्याहत्तर आहे. काही पदार्थ आपल्याला ड्राय करायचे आहेत म्हणजे व्हेजिटेबल्स वगैरे, ते आपण साठ डिग्रीला सुद्धा ह्यामध्ये ड्राय करू शकतो. हे मल्टीपर्पज सगळे प्रोडक्ट म्हणजे जे आपण बेक करू शकतो त्या सर्वांसाठी उपयुक्त असं मशीन आहे. आता आपल्याला जे हवं आहे टेम्परेचर ते सेट केलं होतं एकशे पंच्याहत्तर, तर मशीन एकशे पंच्याहत्तर आल्यानंतर हा ड्युएल टायमिंग चालू झालेला आहे, जेणेकरून हा प्रोडक्ट म्हणजे हा आता आपण बनवतोय तो नानकटाईचे बिस्किट आहेत, त्याच्यासाठी आपल्याला एक पंधरा मिनटं ते वीस मिनटं ड्वेल करणार आहे. तर आपण हे ड्वेल वीस मिनटं ठेवलेलं आहे. आता टेम्परेचर आलेलं आहे, मशीन ड्वेलमध्ये चालू झालेलं आहे. हा आता ब्लिंकर दिसतोय तुम्हाला चालू. आपलं टायमिंग पूर्ण झाल्यानंतर बजर वाजणार आहे, त्यानंतर आपण बिस्किट्स काढायचे आहेत. सेम टाइम फॅन चालू आहे. फॅनचं काम काय आहे, जी स्टीम तयार झाली ती स्टीम बाजूला काढणं. जसं इथून स्टीम चालू आहे, पाण्याची वाफ झाल्यानंतर हे आपण पाहत आहात, ह्या डोअरमधून अशी स्टीम जात आहे, ही आता आपण फील करू शकता.
बिस्किटाला छानपैकी चांगला कलर आलेला आहे. थोड्याच वेळात सर्व बिस्किट तयार झाल्यानंतर आपण सगळे बिस्किट बाहेर काढून तुम्हाला दाखवणारच आहोत. ह्या इन्स्पेक्शन विंडोमधून आपल्याला होणाऱ्या सर्व बिस्किटावर जो कलर किंवा त्याची जी हवी असणारी आपल्याला बेकिंग क्वालिटी झाली की नाही आपण इथून इन्स्पेक्ट करू शकतो. त्यासाठी इन्स्पेक्शन विंडो आहे. आता आपले बिस्किट्स बनवून तयार झालेले आहेत. आता मी तुम्हाला दाखवत आहे. ओव्हन आपण अशा कंडिशनमध्ये बंद करायचा आहे. पहिल्यांदा बिस्किट्स गरम असणार आहेत, ओव्हन गरम असणार आहे. नॅपकिन वापरा, हात भाजले जाणार नाहीत. आता मी आपल्याला ट्रे काढून दाखवत आहे एक एक. ही नरम खुसखुशीत बिस्किट तयार झालेले आहेत. आपण पाहू शकता बिस्किट पूर्ण तयार झालेले आहेत. थोडंसं गरम असताना हात लावू नका, थोडे गार होऊ देत. गार झाले बिस्किट, पूर्णपणे टेक्स्चर आलेलं आहे. तर मित्रांनो, जसं आपण पाहिलं की बेकरीची बिस्किट्स बनवली ही नानकटाईची, त्यानंतर आता ह्या मशीन्सच्या सहाय्याने आपण बरेचसे बेकरीचे प्रॉडक्ट्स बनवू शकतो. त्याचं थोडक्यात आपण इथं तुम्हाला माहिती सांगत आहे. हे कप केक असतात, ह्याचे साचे मिळतात. जसे हे ट्रे आहेत नानकटाईसाठी, तर ह्याचे साचे मिळतील. सेम कणिक मळून घ्यायचे आहे. विशिष्ट प्रकारची ह्याच्यासाठी रेसिपी असणार आहे, त्यामध्ये तो पदार्थ ठेवून आपण बेक केक बेक करू शकतो. ही मैदा बिस्किट आहेत, थोडासा मळतानी कलर टाकला जातो, जसा इथं पिवळा आहे, हा आपला म्हणजे गुलाबी कलर आहे. अशा पद्धतीने कलर टाकून वेगवेगळ्या पद्धतीने त्याच्यावर आपण असे पट्टेही ओढू शकता काठीच्या सहाय्याने. हे डिझायनर बिस्किट्स आहेत, हे आपण चांगल्या पद्धतीने बनवू शकतो. कोकोनट असतील किंवा काही स्ट्रक्चरल बिस्किट असतील, ते आपल्या चांगल्या पद्धतीने लाटून घेऊन त्याला आकार देऊन जर आपण ओव्हनमध्ये ठेवलं तर अशा पद्धतीने वेगळ्या आकाराची बिस्किटं तयार होऊ शकतात. बरेच जण आपला स्वतःची जी बुद्धी आहे किंवा स्वतःच्या डोक्याच्या सहाय्याने वेगवेगळे शेप्स डेव्हलप करतात. आपण हा आता पाहताय हा स्टारसारखा शेप आहे. बरेचदा आपण बघतो घरी खारी वगैरे करण्याचा प्रयत्न करतो, तर खारीसाठी थोडी लाटण्याची प्रत्येक प्रक्रिया जी आहे ती विशिष्ट पद्धतीने लाटावी लागते. त्यानंतर मग ती खारी आपण ओव्हनच्या सहाय्याने करू शकतो. हा क्रीम रोल आहे, त्याच्यासाठी सुद्धा आपण वेगळ्या पद्धतीने रोल करून तो बेक करून घेऊ शकतो, नंतर ही क्रीम भरू शकतो. असे सर्वसाधारण शंभर ते दीडशे प्रॉडक्ट आहेत जे आपण नेहमी बेकरीमध्ये बघू शकतो. हा नुसता एक आपण दोन चार प्रॉडक्टचा शो केलेला आहे, पण आपल्या भागामध्ये लागणारे किंवा आपल्या स्वतःच्या थोड्याशा क्रिएटिव्हिटीच्या सहाय्याने आपण ह्या व्यवसायामध्ये वेगवेगळे प्रॉडक्ट करून चांगल्या पद्धतीने आपण स्थिरावू शकतो. आपला एक स्वतःचा ब्रँड बनवू शकतो, जेणेकरून तुम्ही स्वतःच्या पायावर उभारू शकता. हा ग्रामीणमध्ये करण्यासारखा रोजगार आहे, शहरामध्ये करू शकता, महिला करू शकतात, पुरुष करू शकतात, असं कुठलंही यामध्ये मर्यादा नाही आहे. फक्त तुम्हाला करत असताना त्या व्यवसायाची चिकाटी आणि थोडंसं श्रम दाखवण्याची गरज आहे. आता आपण हे इथं जे प्रॉडक्ट पाहिले हे थोडकेच आहेत, पण ह्यामध्ये आपण जो आता सर्वात प्रचलित आहे बड्डे केक, जो म्हणजे कोल्ड केक असतो किंवा रेग्युलर केक असतो, तोही आपण ओव्हनच्या सहाय्याने बनवू शकतो. त्याच्यामध्ये प्रचंड मुनाफा आहे. हे जे प्रॉडक्ट आहेत वेगवेगळ्या प्रॉडक्टला वेगवेगळी लाईफ आहे. जसं की ब्रेड आहे तो आपण चार पाच दिवस ठेवू शकतो. हे बिस्किट्स आहेत तीन ते सहा महिने आपण चांगल्या पद्धतीनं हवाबंद पाकिटात ठेवू शकतो. ह्याचं जे विक्रीचं जे मार मार्केट आहे ते आपल्या सर्वात जवळ असतं. आपल्या जवळचे जे बाजारपेठ आहे, दुकानदार आहेत, स्वीट मार्ट आहेत किंवा काही वेळेला आपण आपलं स्वतःचं आउटलेट टाकून सुद्धा ह्याची विक्री करू शकतो. आणि हा खाल्ला जाणारा प्रॉडक्ट असल्यामुळे ह्याचं जे मुव्हिंग आहे ते फास्ट मुव्हिंग असतं. ह्याला कुठलाही डिस्प्ले किंवा असं आपण थांबू शकत नाही. त्यामुळे आपण थोडं ह्या व्यवसायाकडे बघत असताना एक चांगला हुरूप घेऊन आणि वेगळ्या पद्धतीने केला तर ह्या व्यवसायामध्ये नफा शंभर टक्के आहे, यश शंभर टक्के आहे.
तर सर, मला हे सांगा, जर कुणाला हा व्यवसाय सुरू करायचा असेल तर याला इन्व्हेस्टमेंट किती लागेल आणि कमाई किती होईल?
अच्छा, आता इन्व्हेस्टमेंटचं जर आपण गृहीत धरायला गेलो तर हा ओव्हन आहे मल्टीपर्पज. हा अशा उद्देशाने बनवला आहे जे स्टार्टअप करणार आहे, ज्यांच्याकडे भांडवल कमी आहे ते लोक ह्या इन्व्हेस्टमेंट करून हा व्यवसाय चालू करतात. ओव्हनमध्ये किमान पंचावन्न हजारची इन्व्हेस्टमेंट असते, याच्यावर आपण व्यवसाय चालू करू शकतो. काही वेळेला पीठ मळणी मशीन्स आहेत, त्या सर्वसाधारण आता आपण पाहिलं ते वीस ते बावीस हजाराच्या आसपास ती गुंतवणूक आहे. ह्या दोन गुंतवणुकीवर आपण हा व्यवसाय चालू करू शकतो. हा झाला गुंतवणुकीचा भाग. त्यानंतर हा करण्यासाठी आपण गृहउद्योग म्हणजे घरच्या लाईटवर घरच्या घरी हा व्यवसाय करू शकतो. आपल्याला कुठलीही वेगळी जागा किंवा कसं वेगळी असं एक यंत्रणा लागणार नाही आहे, त्यामुळे आपण सहजगतीने हा घरी व्यवसाय चालू करू शकतो. नफ्याचा विषय असा आहे की आपण आता पाहिले ते सगळे बेकरी प्रॉडक्ट, ह्यामध्ये नफा आपण जो चांगला प्रॉडक्ट करतोय तो जर करून आपण कस्टमरला जर चांगल्या पद्धतीने खुश केलं तर सर्वसाधारण तीन ते चार हजार नफा आपला दिवसाचा चुकू शकत नाही. आणि त्यासाठी आपण थोडीशी मेहनत करायची आहे. आपण जर रेग्युलर चालणारे प्रॉडक्ट्स काही जे काही ठिकाणी बरेचसे मजुरीवर चालतात, बिस्किट्स करून देणे, हे करून देणे, त्यामध्ये आपण किमान जो आहे किलोच्या मागे पन्नास ते ऐंशी रुपये नफा राखून आपला रोजगार दिवसाचा एक चांगल्या पद्धतीने हजार ते दीड हजार कमवू शकतो दिवसभर आपण बिझी राहून. त्यामुळे हा व्यवसाय जो आहे तो आम्ही अशा ठिकाणी पुरस्कार करतोय ज्यांना थोडीशी धडपड करून स्वतःची कला करून वेगवेगळ्या पद्धतीचे बेकरीचे प्रॉडक्ट करायचे आहेत, त्यासाठी तर उपयुक्त आहेच. पण इतरत्र प्रॉडक्ट जे म्हणजे आता आमचे काही जुने कस्टमर आहेत जे शेवई करतात, त्यांना शेवया भाजक्या शेवयाची मागणी असते, ते ह्यामध्ये करू शकतात. काही जणांच्याकडे सुपारी भाजण्याची मशीन नसते, ते ह्यात भाजून इतर सुपारीचे आमचे व्यवसाय आहेत ते करू शकतात. काही जणांच्याकडे ड्रायफ्रुट्स भाजले जातात, म्हणजे जसे बदाम आहेत, हे आहेत, तर अशा प्रोडक्टसाठी वापरू शकतो. काही वेळेला आपण काही प्रोडक्ट ड्राय करायचे आहेत, ड्राय याचा अर्थ कसा की ज्याच्यातून आपण मॉइश्चर काढतो, मग आपण ते इतकं टेम्परेचर नाही देणार आहे जे ते त्याला बेक करेल, तर आपण पंचावन्न ते साठ डिग्री ठेवून चांगले प्रोडक्ट ड्राय करू शकतो. जे आता आपण बऱ्याच ठिकाणी बघतो एक्सपोर्टला मागणी आहे किंवा आपल्याला घरप्रती याची एक चांगली आता एक सोय झाली की त्या पद्धतीने ते प्रोडक्ट पेरिशेबल करू शकतो, तो टिकावू शकतो. तर हे सगळे व्यवसाय आपण ह्या ओव्हनच्या साह्यानं, हॉट एअर ओव्हन म्हणा किंवा ड्रायरच्या साह्यानं आपण करू शकतो.
त्यासाठी आम्ही हा व्यवसाय आपल्यासाठी पुरस्कृत आणलेला आहे.
तर चला मंडळी, तुम्हाला हा व्यवसाय आवडला असेल, जर तुम्हाला हा व्यवसाय सुरू करायचा असेल तर साहेबांच्या कंपनीचा नंबर स्क्रीनवरती दिलेला आहे, तुम्ही त्यांना डायरेक्ट कॉल करा. साहेबांची कंपनी इचलकरंजी इथं आहे, तुम्ही डायरेक्ट इथं येऊन बघू शकता साहेब कसे काही प्रोडक्ट बनवायचे ते पण तुम्हाला याची ट्रेनिंग देतील. तर तुम्ही साहेबाशी संपर्क करा. तर परत भेटूया एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.